हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? कोबी कोण कोण खात नाही त्यांच्यासाठी आहे हा पदार्थ खास. एकदा जर खाल्ला ना त्यांनी हा पदार्थ तर सारखे सारखे म्हणतील करा, कोबीच्या वड्याच करा. चला आता ना आपण मस्तपैकी कोबीच्या वड्या करणार आहे आज. आळूवडी, कोथिंबीर वडी सगळेच खातात. कोबी खायचा म्हटलं की तोंड सगळ्यांचीच वाकडी होतात. त्यासाठी ना मी म्हटलं जाऊ दे, आज कोबी न करता आपण मस्तपैकी कोबीच्या वड्याच करूया, म्हणजे खाल्ल्याही जातील. चला त्यासाठी ना मी कोबी घेतलाय. कोबी आधी मी स्वच्छ धुवून घेतलाय आणि तो असा छानपैकी किसून घेते. कट करूनही घेतला असता पण ते वड्यांमध्ये मग व्यवस्थित होत नाही, ते दिसत नाही चांगला. त्यासाठी मी इथे कोबी किसून घेते. वेळ लागतो कोबी किसण्यासाठी, पण काय हरकत नाही, खायचं म्हटल्यावर चालतं तेवढं. तर मी इथे कोबी किसून घेतलाय. वड्यांमध्ये टाकण्यासाठी ना इथे बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ टाकले थोडंसं, तांदूळ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ, मिरची पावडर, धना पावडर, हळद, ओवा टाकलाय. ओवा तर टाकाच टाका, खूप छान लागतो ओव्याने, चव येते आणि पचायलाही हलकं जातं. त्यानंतर कढीपत्ता टाकलाय, सुकलेला कढीपत्ता आहे म्हणून मी असं चुरगळून टाकलाय तो. नंतर चवीपुरतं मीठ टाकले, कोथिंबीर टाकली आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मिक्स करताना मी थोडंसं तेलही ॲड केलेलं आहे. तेल ॲड केल्याने चव खूप छान येते त्याला. गरम तेलही टाकू शकता, मी इथे गरम तेलच करून टाकले. थंड टाकायचं असेल तर थंड तेल टाकलं तरी काहीच हरकत नाही. हे पीठ जे आहे ना ते विदाऊट पाणी, म्हणजे पाणी न टाकता मी एक गोळा मळून घेतलाय त्याचा. कोबीला ऑलरेडी आतमध्येच खूप पाणी असतं, त्यामुळे पाणी टाकायची काही गरज पडत नाही. अशा प्रकारे हा गोळा ना छानपैकी असा आपण बनवून घेणार आहे आणि एक 5 मिनटं तो रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे, म्हणजे सर्व एकजीव होतो. आणि 5 मिनिटांनी परत छानपैकी गोळा एकजीव करून घ्यायचा आहे. बघा असा गोळा मी तयार करून घेतलाय. जास्त घट्ट बनवायचा नाही आणि जास्त पातळही बनवायचा नाहीये. चला आपण ना आता याच्या मस्तपैकी वड्या बनवून घेणार आहोत. वड्या थोड्याशा मी जाड जाडच ठेवलेल्या आहेत, तुम्हाला पातळ करायच्या असेल तर पातळही करू शकता. बघा अशा पद्धतीने मी या वड्या बनवून घेतल्या आहेत.
चव खूप छान लागते वड्यांची, एकदा करून बघा. वड्या बनवेपर्यंत तुम्ही एकदा जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. वड्या माझ्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर ना वड्या आपण इथे वाफवायला ठेवलेल्या आहेत आणि वड्या आपल्या वाफून तयार आहेत. वड्या वाफून तयार झाल्या का पूर्ण थंड होऊ द्यायच्या आहेत. थंड झाल्या की मग आपण अशा शेपमध्ये कट करून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने वड्या कट करून घेतल्यात. नंतर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये टाकायचे तेल. तेल आपल्याला छान कडकडीत गरम होऊ द्यायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये वड्या सोडायच्यात. हाताने सोडू नका, हातावर तेल उडेल. ही मस्त ट्रिक आहे, झाऱ्यावर घ्यायची वस्तू आणि तेलात सोडायची, म्हणजे हातावर उडण्याची भीतीच नाही. पहिले मी कडकडीत तेल गरम करून घेतल्यानंतर वड्या सोडल्यात आणि मीडियम फ्लेमवर आता ह्या वड्या आपण तळून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये जे आपण पीठ टाकले ना ते छान पीठ असं छान शिजलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने बघा मी इथे वड्या तळून घेत आहे. मी परत वड्या तळते, तोपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही याच्या वड्या बनवतात का, कोबीच्या वड्या अशाच पद्धतीने बनवतात का, तुमची वेगळी पद्धत आहे, मला एकदा नक्की सांगा. नवीन चॅनल आहे आपला, चॅनलला सपोर्ट करत जा, व्हिडिओ बघत जा, आपला वॉच टाईम वाढला पाहिजे. चला वड्या तयार आहे. आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. थंडी आहे, काळजी घ्या.